नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून खूप खूप स्वागत. चला मग मंडळी, आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी आहे टोमॅटोची चटणी. हिरव्या टोमॅटोची चटणी आहे. चटणी तर प्रत्येकजण वाटतं, प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते. त्याचप्रमाणे मी कशा पद्धतीने बनवते तुम्हाला आज मी सांगणार आहे आणि दाखवणार. तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल माझी रेसिपी. चला मग सगळ्यात अगोदर इथं मी एक चमचा शेंगदाणे घेतलेले आहे आणि एक चमचा असं 1 ते 1.5 चमचा तीळ घेतलेला आहे. हे खरपूस असं भाजून घ्यायचं दोन्ही पण. आता हे भाजून घेतल्यानंतर एक चमचा असं तेल घालायचं पॅनमध्ये किंवा कढईमध्ये वगैरे. इथं मी हिरवे टमाटे घेतलेले आहेत 3, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे भरपूर असं, आणि 15 ते 20 असं हिरवी मिरची घेतलेलं आहे. तुमचं मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्ही कशा पद्धतीने तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी दोन्ही कट करून घेतलेला आहे, हिरवी मिरची पण आणि टोमॅटो पण कट करून घेऊन असं इथं ह्याला वाफवणार आहे, म्हणजे किंवा भाजणार आहे. या पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि यावरती लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायचं. अशाच पद्धतीनं थोडंसं तेल घालून ह्याला भाजून घ्यायचं. आणखीन थोडंसं वरती मी तेल सोडलेलं आहे, जेणेकरून ते कढईला चिटकणार नाही आहे. असं ह्याला थोड्या वेळाने उलटपलट करत भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला ना आता यूट्यूबवरती सर्च केलं ना भरपूर रेसिपी भेटणार आहे टोमॅटोची आणि प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते. आपण त्याच त्याच नेहमी पद्धतीचं खाल्लो बघितलो तर दुसरा टेस्ट करण्यात भेटत नाही. तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा करून बघा, तुम्हाला आवडेल नक्की. हे थोडेसे वेगळी आहे, तुम्हाला कशी वाटली करून बघा, मग कमेंटमध्ये नक्की कळवा. इथं मी थोडंसं अर्धी वाटी कांद्याची पात आणि एक वाटी असं बारीक चिरलेलं मेथी घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. आता इथं मी जे भाजून घेतलेलं आहे शेंगदाणे तीळ हे थोडंसं वाटून घेणार आहे. अशा पद्धतीने खूप जास्त बारीक वाटायचं नाही आहे आणि खूप जास्त जाडसर पण ठेवायचं नाही आहे. आता हे मिक्सरच्या भांडीमध्ये वाटून घेतल्यानंतर आता इथं मी लसूण आणि हिरवी मिरची खलबतमध्ये वाटून घेणार आहे. खलबतची टेस्टच वेगळी असते. मिक्सरमध्ये केलं ना एकदम बारीक गरगटा होल्यासारखं होऊन जातं, त्यामुळं ना त्याची वेगळी टेस्ट येते. खलबतमध्ये वाटणार आहे. इथं मी जिरे थोडे विसरले होते म्हणून आणखीन थोडेसे जिरे ह्यामध्ये साईडला करून पॅनमध्येच भाजून घेणार आहे. एक चमचा असं थोडंसं भाजून घ्यायचं. ह्याला ना जिरे भाजले वेगळं छानपैकी टेस्ट येतं.
तुम्ही ज्या पद्धतीने मी सांगितले त्या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल अशी. ह्यासोबत ना ज्वारीची भाकर आणि हिरव्या टोमॅटोची चटणी आणि दही एक नंबर असं लागते. आणखी आता हे पॅन गरम आहे तोपर्यंत हे दोन्ही बाजूला भाजून घेते. तो भाजून घेईपर्यंत इथे मी लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेणार आहे. सगळ्यात अगोदर इथे मी जिरे घालणार आहे. जिरे भाजून घेतल्यानं सोपं पडतं वाटण्यासाठी, एकदम बारीक होतं आणि टेस्टसुद्धा छान लागते. आता हे वाटून घेतल्यानंतर लसूण आणि हिरवी मिरचीसुद्धा यामध्येच वाटायचं. खूप जास्त बारीक नाही वाटायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं. सगळ्यात अगोदर जिरे वाटून घेतल्यानंतर लसूण वाटून घ्यायचं. कधी भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर हे नक्की चटणी करून बघा. नेहमीपेक्षा थोडंसं जास्तच जेवलं जातं, त्यामुळे टेस्ट एक नंबर लागतं. इथे मी हे सुद्धा वाटून घेतलेलं आहे. आता यामध्येच ना टोमॅटो ना थोडंसं जास्त वाटायचं नाही, अगदी थोडंसं. आता इथं एकदम छानपैकी भाजले गेलेत आणि जास्त वाटायचं नाही आहे. थोडं थोडंसं ठेचलं गेलं ना एकदम वाटलं जातं, यामधला रस पण थोडंसं बाहेर येतं. तुम्ही बघू शकता एक नंबर असं भाजलेलं आहे. अगदी थोडं थोडंसं ठेचून घ्यायचं ह्याला, खूप जास्त बारीक करायचं नाही आहे. थोडंसं जाडसरच ठेवलं ना त्याचीसुद्धा टेस्ट छान लागते. अशाच पद्धतीने सगळे टोमॅटो वाटून घ्यायचं. आता वाटून घेतलेलं टोमॅटो एक मोठ्या भांडीमध्ये किंवा एका ताटामध्ये काढून घ्यायचं. टोमॅटो जे वाटून घेतलेलं आहे ठेचा हिरवी मिरची लसणाचा. यानंतर हळद, अगदी थोडंसं अर्धा चमचा असं मीठ. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं छानसं.
मिक्सरमध्ये वाटलं ना एकदम पेस्ट झाल्यासारखं होतं, गुळगुळीत होतं आणि एकदम असं एवढं खलबतची टेस्ट येणार नाही आहे मिक्सरच्या भांडीमध्ये. इथं मी मेथी बारीक धुवून चिरून घेतलेलं आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेलं आहे आणि कांद्याची पात घेतलेली आहे. आता हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं. यामुळं ना एकदम छानचं टेस्ट लागतं ह्याला. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर इथं मी शेंगदाण्याचं जे तिळाचं कूट करून घेतलेलं आहे ते सुद्धा ह्यामध्ये घालायचं. तिळामुळं ना ह्या टोमॅटोला वेगळंच चव येतं. सहजा कोणीही तिळाचं शेंगदाण्याचं कूट किंवा कांद्याची पात वगैरे वापरत नाही. तुम्हाला कशी वाटते माझी रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा. इथं मी यामध्ये ना तडका करून घालणार आहे. तुम्ही असं जरी खाल्लं तरी खूप छान लागतंय. इथं थोडंसं तेल गरम करून घेतलंय. इथं मोहरी जिरे अगदी थोडंसं बारीक कट करून घेतलेलं लसूण घातलंय आणि शेवटी थोडंसं अर्धा चमचा असं तीळ घातलेलं आहे. आता ह्यावरती चटणीवरती घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एक नंबर असं जसं जितकं दिसायला झालं ना त्यापेक्षाही जास्त खाण्यासाठी एकदम छानसं लागलं. जेव्हा कधी जिभेची चव गेलेली असली तेव्हा ना भाकरीचा तुकडा किंवा इथं थोडंसं चटणी एक नंबर असं लागतं किंवा साधं भात प्लेन आणि हे चटणी घालून खाण्याला एक नंबर असं लागतं. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद.